नमस्कार सर्वांना आणि परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजचा व्हिडिओ आहे युरोपमधल्या एक खूप मोठ्या आंतरराष्ट्रीय exhibition बद्दल आणि तिथे ऑलमोस्ट जगातील सर्व देशांचा सहभाग होता आणि महत्त्वाचं म्हणजे भारताचाही यामध्ये समावेश होता. आणि इथे प्रत्येक देशांनी आपलं फूड, कल्चर आणि म्हणजे हँडमेड बऱ्याचशाच वस्तूंचं प्रदर्शन होतं. तर भारताच्या मी अशा काही गोष्टी बघितल्या ज्या गोष्टींबद्दल मी पूर्वी कधीतरी गावी ऐकलं होतं की अशी लाकडाची परात असते ज्याच्यामध्ये भाकरी करतात, त्याला काटवट असं म्हणतात. जर मी चुकीची किंवा बरोबर असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहू शकता. आणि बऱ्याचशाच अशा अनएक्सपेक्टेड गोष्टी भारताच्या मी या युरोपच्या प्रदर्शनात पाहिल्या, तर मला पाहून खूप आनंद झाला, म्हणून मला ही गोष्ट तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. तर म्हणून हा आजचा व्हिडिओ आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. तर बघूयात आपण. तर सॅटर्डे संडेमुळे खूपच गर्दी आहे इथे आणि लास्टचे 2 दिवस राहिल्यामुळे खूपच गर्दी आहे आणि खूप आवाज होता, त्याच्यामुळे मी काय बोलते हे माझं मलाही कळत नाही आहे. तर या लोकांनी इथे 14 सेक्शन केले होते, तर त्याच्यातल्या एका सेक्शनमध्ये आम्ही आलो आहे जिथे युरोपमधल्या बऱ्याचशाच देशांचे स्टॉल्स होते आणि आफ्रिका आणि अमेरिकाचाही स्टॉल आहे. तर आम्ही आज स्पेनच्या स्टॉलपासून सुरुवात केली आहे आणि हे एक शूजचं स्टॉल आहे आणि हे सगळे शूज मेन्ससाठी आहेत, कारण इथे मेन्सही असे शूज वापरतात रंगीबेरंगी, पिंक, येलो, ग्रीन. आणि हे एक स्टोन्सचं स्टॉल आहे. हेही स्टोन्स खूप सुंदर होते. स्टोनच्या वेगवेगळ्या ॲक्सेसरीज इथे म्हणजे बनवून देत होते. तर हे एक पोर्तुगीज चं चीजचं स्टॉल होतं. तर चीज हे एवढंच मी फक्त ऐकलं होतं इंडियामध्ये असताना की अमूलचं चीज असतं, पण इथे आल्यावर मला कळालं की चीजमध्ये खूप सारे टाईप्स असतात. मोर दॅन 1000 टाईप्सचे चीज मिळतात. तर मी बऱ्यापैकी बरेचसे चीज ट्राय केले आहेत आणि मला अजूनही चीज इथले ट्राय करायचे आहेत कसे असतात. तर हा एक राऊंड बॉक्स चीजचा 10 युरोला आहे आणि 2 घेतले तर 15 युरोला, 3 घेतले तर 20 युरोला. तर जवळजवळ 10 युरो म्हणजे 800 रुपये इंडियन करन्सीमध्ये.
ते तर त्यांनी आम्हाला फ्रीमध्ये टेस्टिंग दिले.
Sì.
India. No, Mumbai.
त्यांनी इंडियाचं आम्ही आहे असं सांगितल्यावर त्यांनी पटकन गोवा सांगितलं.
Sì, Goa.
का गोवा सांगितलं माहीत नाही, म्हणजे पोर्तुगीजांनी गोव्यावर राज्य केलं म्हणून किंवा माहीत नाही. गोवा युरोपमध्ये फार फेमस आहे, कारण युरोपियन बरेचसेच पर्यटक गोव्याला व्हिजिट करत असतात.
मी हे एक पास्तेलो म्हणून पोर्तुगीजचं स्वीट आहे, ते ट्राय करते.
हे एक खूप सुंदर स्वीट होतं, पोर्तुगीजचं पास्तेलो म्हणतात.
खूपच छान आहे ते स्वीट,
त्याच्यावर दालचिनीची पावडर टाकली होती आणि मस्त होतं हे स्वीट.
मस्त आहे एकदम.
आणि हे क्रिसमस ट्रीला सजवण्यासाठी हे कसे राऊंड लाईट्स असतात, जसे आपल्याकडे आकाशकंदील म्हणू शकतो आपण, तर हे काचेचे राऊंड हँडमेड असे बल्ब्स होते. खूप सुंदर होते तेही. हे एक स्लोवेनियाचं शॉप आहे. तर याच्यामध्ये ह्या सगळ्या हँडमेड अशा लाकडाच्या वस्तू आहेत. इथे असे हे वेगवेगळ्या प्रकारची लाटणी होती. मला प्रश्न पडला होता की ही लाटणी कशासाठी यूज करत असतील. आपल्या इकडे शंकरपाळीसाठी अशी लाटणी मिळतात, पण परत मला पुढे जाऊन खुलासा झाला, इकडेही एक स्वीट बनवण्यासाठी ही अशा प्रकारची लाटणी वापरतात. ही लाकडाची खेळणी आहे तिथे. एक तुर्कीचं शॉप आहे जिथे खूप साऱ्या छान छान ॲक्सेसरीज होत्या. म्हणजे लेडीज किंवा जेंट्ससाठी म्हणू शकतो आपण, गळ्यातले नेकलेसेस, हातातल्या अंगठ्या आणि ब्रेसलेट्स, इयरिंग्स वगैरे भरपूर काही होतं. हे एक ब्रिझेल नावाचा ब्रेड आहे. जर्मनीच्या स्टॉल्सकडे आलो आहे आम्ही. तर हा इकडे जर्मनीमध्ये खूप फेमस आहे हा ब्रिझेल. तर माझं प्रोनाऊन्सिएशन बरोबर आहे की नाही मला माहीत नाही याला काय म्हणतात, पण तिथे असं स्पेलिंगवरून मी ब्रिझेल म्हणते. तर हे चीजसोबत वगैरे खातात आणि कशासाठी खातात माहीत नाही. आम्ही बरोबर घेतले, ज्याची टेस्ट कशी आहे हेही माहीत नाही आहे. आणि हा हे खूप सुंदर हे सर्व चॉकलेट्स आहेत. हे शूजच्या, म्हणजे मला आधी समजलंच नाही हे काय आहे, तर मग तिथे समोर वाचल्यावर मला समजलं की हे सर्व चॉकलेट्स आहेत. अगदी ओळखूही येणार नाहीत आपल्याला. असे वेगवेगळ्या शेप्समध्ये या लोकांनी हे चॉकलेट्स बनवलेत. हे शूज, पर्स, फोन असे सगळ्या प्रकारचे शेप्स होते या चॉकलेट्समध्ये.
ह्या क्यूटशा पर्स ह्या सुद्धा चॉकलेटच्या आहेत आणि त्याही 12 युरोच्या, म्हणजे जवळजवळ 1000 रुपयांपेक्षा जास्त त्या पर्सची किंमत होती. हे शेंगा आहेत, त्याही चॉकलेटच्या आहेत. हे सर्व चॉकलेट्स आहेत. हे खूप इंटरेस्टिंग होतं. हे नट बोल्ट खूपच आर्टिस्टिक वाटलं हे सर्व मला. आणि इकडे थंडी चालू होती, सो त्याच्यामुळे थंडीचे बरेचसेच कपडे इथे आहेत स्टॉल्सवर. ह्या लाईट्स खूप सुंदर या लाईट्स आहेत. हे सर्व हँडमेड आहे. याच्यावर जी डिझाईन वगैरे केलेली आहे ते सर्व हँडमेड आहेत. या सर्व काचेच्या लाईट्स वगैरे ठेवण्यासाठी या वस्तू आहेत. तर ख्रिसमसमुळे या सर्व गोष्टींना इकडे फार मागणी आहे. ख्रिसमसची खूप जोरदार तयारी चालू आहे युरोपात. जसे आपल्या इकडे गणपतीमध्ये वगैरे देखावे बनवतात, तसेच इकडेही युरोपमध्ये ख्रिसमसमध्ये अशा बऱ्याचशाच ठिकाणी असे देखावे असतात त्या लोकांचे. तर तिथे हे लोकं अशी ही घरं वगैरे ठेवतात किंवा लाईट्स आणि ख्रिसमस ट्री, त्याला असे वेगवेगळ्या प्रकारचे बॉल्स आणि खूप छान प्रकारे सजवतात आणि खरंच खूप बघण्यासारखं असतं ख्रिसमसमध्ये इकडे. परत एकदा हे थंडीच्या कपड्यांचं स्टॉल आहे, सॉक्स, हँड ग्लोव्ज आणि हे ख्रिसमसमध्ये या सर्व गोष्टी ते सजवण्यासाठी वापरतात. सांता क्लॉज बऱ्याचशा शॉपमध्ये वगैरे पण खूप सुंदर प्रकारे या लोकांनी असे सांता क्लॉज आणि ट्रीज वगैरे सजवून ठेवलेले आहेत. आणि अगदी 1.5 महिनापूर्वीपासून इकडे या ख्रिसमसची तयारी चालू केलेली आहे. जसं आपल्या इकडे गणपतीमध्ये अगदी महिना 2 महिने आधीपासून तयारी करतात तसंच. तर ह्या एक टोप्या होत्या इथे. तर हिने खूप छान मला पोज दिली, thank you. आणि ही एक टोपी 35 युरोजला होती, म्हणजे जवळजवळ 3-1 हजारापर्यंत असेल इंडियन करन्सीमध्ये. युरोप खूपच एक्सपेन्सिव्ह आहे मला असं वाटतंय, कारण यापूर्वी मी थायलंडला होते, तिथे बऱ्यापैकी स्वस्त होतं सर्व, पण इकडे मला खूपच महाग वाटतं हे सर्व. आणि इकडे बेसिकली ब्रेड्स वगैरे हे यांचं मेन फूड आहे. ब्रेड आणि चीज याचं मेनली यांच्या जेवणामध्ये समावेश असतो. हे नॉनव्हेजचे काय आयटम आहेत मला देखील माहीत नाही आहे, पण नॉनव्हेज हे खूप खातात इकडे. हे आहेत बेल्जियमचे फेमस चॉकलेट. खूप साऱ्या प्रकारचे इथे चॉकलेट्स मिळतात. युरोपमधले चॉकलेट्स खूपच छान असतात. आणि इथेही खूप साऱ्या प्रकारचे चॉकलेट्स पाहिले मी, जसे तुम्ही आधी पाहिले या व्हिडिओमध्ये, तसे अजूनही बरेचसे चॉकलेट्स होते इकडे. परत एकदा या घरांचं हे स्टॉल होतं आणि मला देखील मोह आवरला नाही हे घर घेण्याचा, कारण एवढी सुंदर छोटी छोटी घरं होती. तर थोडी महाग होती ही घरं, जवळजवळ 25 युरोला, 2-2 हजारापर्यंत एक हे छोटंसं घर होतं, पण खूपच छान होतं हे घर. आणि हे एक छोट्या काचेच्या वस्तूंचं स्टॉल होतं. तर ही एक छोटीशी काचेची वस्तू 15 युरोला होती. 1000पेक्षाही जास्त किंमत आहे आणि ह्या एकदम छोट्या छोट्या होत्या या गोष्टी.
हे आहे आफ्रिकेचा स्टॉल. तर इथे हे आफ्रिकेचं फेमस म्युझिक चालू होतं आणि खूप छान वाटत होतं ते ऐकायला. आयर्लंडच्या सेक्शनमध्ये आहे आम्ही आणि हे म्युझिक ऐकून खूप छान वाटत होतं. मला हे कोणत्या तरी बॉलिवूड म्युझिकसारखं वाटलं थोडंसं. तुम्हाला कुठल्या बॉलिवूड म्युझिकसारखं वाटलं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहा. हे एक कोकोनटचं स्वीट आहे. थोडं बिस्किटसारखं लागत होतं, पण खूप छान स्वीट होतं हे. हे क्रिसमसच्या आधी बनतं इकडे. मस्त होतं हे स्वीट, खूपच छान होतं. हे सर्व यांनी हँडमेड, आपण भरतकाम म्हणतो तसं हे भरतकाम केलेलं आहे यांनी, कलरफुल, आणि त्या स्वतः तिथे कस्टमाइज करून बनवून देत होते.
हे एक नॉनव्हेजचं शॉप होतं. असे हे पाय लटकवले होते. तर माहीत नाही हे काय आहे, म्हणजे डुक्करचं आहे की कशाचं आहे मला माहीत नाही आहे. जस्ट मी व्हिडिओ घेतला त्याचा. तर हा इथे असंही प्रदर्शन करत होता हा. फायनली आम्ही एशियाच्या सेक्शनकडे निघालो आहे. तर तिथे इंडियाचं स्टॉल्स बघून मला खूप आनंद झाला आणि खूप जास्त स्पेस दिला होता या लोकांनी इंडियासाठी. तर इंडियाच्या या स्टॉल्सवर बऱ्याचशाच ॲक्सेसरीज होत्या, नेकलेसेस, कानातले, गळ्यातले, असं भरपूर काही होतं. आणि काश्मीरच्या फेमस शॉल्स आणि बेडशीट्स वगैरे पण होते इकडे. काश्मीरी कुर्ते आणि अनएक्सपेक्टेडली इथे साडीही विकायला होती. हे असे सेक्शन्सला या लोकांनी नंबर्स दिले होते. इंडियातल्या गोष्टींची किंमत मला इथे थोडी कमी वाटली, पण त्या वस्तू खरंच खूप सुंदर होत्या. म्हणजे ही 10 युरोचे बेडशीट इकडे इंडियामध्ये मिळत होते, तेच मी बाहेरच्या युरोपातल्या कंट्रीजच्या स्टॉल्सवर बघितल्या तर त्या 25-30 युरोजमध्ये होत्या. तर हे आहे the old इंडियाचं स्टॉल. तर इथे मला जास्त व्हिडिओ करता नाही आला, कारण तिथे अलाउड नव्हतं I think. तर इथेच मी त्या बऱ्याचशाच इंडियन गोष्टी अशा बघितल्या ज्या मी भारतात खूप कमी बघितल्या होत्या.
ही रवी, ते डाव म्हणतात ते, हे मापटं, माहीत नाही ते धान्य मोजायला वापरतात. हे कंदील, ही ती काटवट, गणपतीच्या मूर्ती खूप सुंदर सुंदर आणि खूप तेवढ्याच महागही होत्या इथे. या घंटा, ही एक घंटा 18-12 युरोच्या आहेत. या वेगवेगळ्या, ही 25 युरोची आहे, जवळजवळ 2000ची ही घंटा आहे. आणि मी पाणीपुरीच्या शोधात आहे इकडे आत्ता, पण मला पाणीपुरी मिळाली नाही इकडे. आणि इथे हे बॉलिवूडचं म्युझिक होतं इथे, तर बरेचसेच लोक खूप व्हिडिओ करत होते आणि खूप छान. हे डुक्करचं तोंड आहे, तर हेही खातात, ते फ्राय वगैरे करून ठेवलं होतं, जस्ट मी व्हिडिओ केला त्याचा. आणि धन्यवाद तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तर, आवडला तर लाईक करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि कमेंटही करा. आणि आता परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.